नमस्कार, एस वाय हेल्प मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाई किती रुपये मिळणार? नवीन दर जाहीर, येथे चेक करा. क्रॉप इन्शुरन्स दोन हजार पंचवीस या लिस्टमध्ये ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रात आलेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती, घरे आणि दुकानांचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानाची भरपाई म्हणून राज्य सरकारने मदत जाहीर केली आहे, जी राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधी एन डी आर एफच्या नवीन धोरणानुसार दिली जाईल. या नवीन नियमानुसार मदतीची रक्कम आणि नियमांमध्ये मोठे बदल झाले आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या मदतीत घट होण्याची शक्यता आहे. पूर्वीच्या नियमांनुसार शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंतच्या नुकसानीसाठी मदत मिळत होती, ज्यात प्रति हेक्टर तेरा हजार सहाशे दिले जात होते. मात्र सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या नवीन शासन निर्णयानुसार आता ही मदत फक्त दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंतच मिळणार आहे आणि प्रति हेक्टर रक्कम आठ हजार पाचशे करण्यात आली आहे. नवीन नियमानुसार शेतीच्या नुकसानीसाठी मिळणाऱ्या मदतीचे दर खालीलप्रमाणे आहेत. पिकांचे नुकसान, जिरायती शेतीसाठी प्रति हेक्टर आठ हजार पाचशे, बागायती शेतीसाठी प्रति हेक्टर सतरा हजार, फळबागांसाठी प्रति हेक्टर बावीस हजार पाचशे. ही मदत दोन हेक्टरच्या मर्यादेत असेल आणि किमान तेहतीस टक्के नुकसान झालेले असणे आवश्यक आहे. जमिनीवर दोन ते तीन इंचापेक्षा जास्त गाळ साचल्यास साफसफाईसाठी प्रति हेक्टर अठरा हजार मिळतील. जमिनीचा धूप झाल्यास किंवा नदीने पात्र बदलल्यास लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना प्रति हेक्टर सत्तेचाळीस हजार दिले जातील. शेती व्यतिरिक्त जीवितहानी आणि मालमत्तेच्या नुकसानीसाठीही मदत जाहीर झाली आहे. जीवितहानी, मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना चार लाख मदत मिळणार. अपंगत्व, चाळीस ते साठ टक्के अपंगत्वासाठी चौऱ्याहत्तर हजार मिळणार. साठ टक्केपेक्षा जास्त अपंगत्वासाठी दोन ते पाच लाख मिळणार. घरांचे नुकसान झाल्यास पक्क्या घरांसाठी एक ते दोन लाख, कच्च्या घरांसाठी एक ते तीन लाख. घर पाण्यात बुडलेल्या कुटुंबांना कपडे आणि भांड्यांसाठी प्रत्येकी दोन हजार पाचशे मिळतील. परत आहे पशुधन, गाय, म्हैस, उंट यासारख्या मोठ्या जनावरांसाठी सदतीस हजार पाचशे, शेळी, मेंढी, डुक्कर यासारख्या लहान जनावरांसाठी बत्तीस हजार. एका कुटुंबाला जास्तीत जास्त तीन मोठी किंवा सहा लहान जनावरांसाठी मदत मिळू शकेल. कोंबड्यांसाठी प्रति कोंबडी रुपये शंभर, कमाल दहा हजारपर्यंत. सध्याची मदत ही सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसारच दिली जाईल. त्यामुळे पूरग्रस्त नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी याचा दरानुसार मदतीची अपेक्षा ठेवावी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.